नमस्कार मैत्रिणींनो, एकदा नक्कीच ऐका. हा संदेश तुमचं जीवन पूर्णपणे बदलू शकतो. शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी तुम्हाला काहीतरी खास जाणवेल. मन हे सर्वात अस्थिर असतं. ते शांत ठेवणं कठीण होतं. स्वामी समर्थांचा मार्ग सांगतो, श्रद्धेने मन स्थिर होत नाही. खरं तर त्यांचं म्हणजे स्वामी समर्थांचं नाम म्हणजे ध्यानशक्ती. सकाळी डोळे मिटून बसा, दीपाच्या ज्योतीकडे पहा, स्वामी समर्थांचं नाम जपा, जय जय स्वामी समर्थ म्हणा. श्वास खोल घ्या आणि सोडा. श्वास आतमध्ये घेताना जय जय आणि श्वास सोडताना स्वामी समर्थ असे नाम जप करा. मनात विचार येऊ द्या, फक्त स्वामी समर्थांच्या नामावरती लक्ष केंद्रित ठेवा. तेच ध्यानाचं बीज असतं. शांतता हळूहळू उतरते मनात. स्वामी समर्थ स्वतः उतरतात अंतरी. मन जसं शांत होतं तसं संकटे दूर जाऊ लागतात. मन शांतीनेच निर्णय योग्य होतात. स्वामींवर विश्वास ठेवा नेहमी, तेच मार्गदर्शक बनतात आपल्या आयुष्यामध्ये. कधी निराश वाटली तरीही स्वामी समर्थ आठवा मनोभावे. त्यांचा आवाज आत ऐका. तो सांगतो, घाबरू नको रे. ते शब्द म्हणजे अमृतधारा. एक वृद्ध भक्त सांगायचा नेहमी, स्वामी समर्थ माझ्या हृदयात आहेत. त्यांना पाहण्यासाठी डोळे नकोत. श्रद्धेने अनुभव येतो आतून. तीच खरी आपल्या मनाची शांती असते. देवावरती श्रद्धा ठेवा आणि त्यांचं नामस्मरण करा. किती मनाला शांती मिळते हे तुम्ही एकदा करून पहा. भक्तीचं झाड वाढतच राहा. रोज नकारात्मकता दूर ठेवा, ती पण मनातून. वाईट विचार येऊ देऊ नका. स्वामींचं स्मरण करत राहा नेहमी. स्वामी समर्थांचं नाम म्हणजे औषध आहे अनमोल. जेव्हा मन थकून जातं, तेव्हा एकटं वाटतं, आशा हरवते, त्या क्षणी स्वामी समर्थांचं नामस्मरण करा. जय जय स्वामी समर्थ म्हणा. क्षणात प्रकाश पसरतो अंतरंगी.
स्वामी समर्थ सांगतात, धीर धर, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सर्व काही वेळेवर घडतं. आपण फक्त श्रद्धा ठेवायची. मनशांती आपोआप येते. मग जीवनात आनंद फुलतो पुन्हा. एकदा करून पहा. मन स्थिर झालं की सगळं काही मिळतं. धन, सुख, समाधान आपोआप येतं. स्वामी समर्थ मनावरती राज्य करतात. त्यांचं नाम म्हणजे शक्तीचं स्रोत. त्या स्मरणाने भक्त निर्भय होतो. श्री स्वामी समर्थ. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ लिहा, कारण तुमचं प्रत्येक शब्द मला बळ देतो. महत्त्वाचं म्हणजे आपल्या व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरायचं नाही भक्तांनो. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. पुन्हा भेटूया एक अशाच नवीन प्रेरणादायी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.